केलं सर.
या.
हा, हॅलो मगर पाटील.
हो, बोला.
अहो, ते तुमच्या इथे एम आय डी सीच्या जागा सगळ्या ते सगळं का काय भानगडी सगळं हॉटेल बिटेल काय?
आपल्या एम आय डी सी सुपा औद्योगिक एम आय डी सीमध्ये मी भास्कर कुंडलिक मगर.
हां.
माझी जमीन अ, संपादित केली शासनाने.
हां.
कोर्टात दावा चालू आहे.
हां.
सगळी जमीन आपली घेऊन उद्योगधंदे कोणते टाकले तर आपली बेरबार हॉटेल टाकली सारी.
अहो, पण ते पोरांना काय एम आय डी सीत कामाला लावायचं आणि ते बिअर बारचं काय टाकायचं दुकान?
आता ती आमची पोरं रोज संध्याकाळी तिथे दारू प्यायला गेली पाहिजे. हो, कारखाने दिले टाकून, मजूर भेटायचं ते दिलं सोडून आमचे पोरं दारू पिली पाहिजे ना संध्याकाळी.
आणि मग या सरकारला विचार ना तुम्ही प्रश्न.
याच्यावर दावा चालू आहे ना कोर्टात.
हां.
दावा चालू आहे कोर्टात.
सरकारच्या मागं लागा, त्या लंके साहेबाच्या मागं लागा आणि प्रश्न विचार.
लगेच मागे लागू.
प्र प्रश्न टाका ना काही याच्या संसदेमध्ये.
हो, टाकू ना.
हां, लंके साहेबाला सांगा आणि संसदेमध्ये प्रश्न टाका का आमच्या एम आय डी सी जागा गे गेल्या साहेब, प्रॉपर कारखाने व्हायला पाहिजे, तर ते दारूची दुकानं उभा उभा काय.
फसून जमिनी घेतल्या आमच्या. बरं का? हो हो, फसून बेरबार टाकले आमच्या जमिनी घेऊन.
आणि मग तेच म्हणतो ना.
हो.
अहो मगर मगर पाटील, त्याच्यावर सांगा ना, तुमच्यावर कसा अन्याय झाला, शेतकऱ्यावर कसा अन्याय झाला
हां.
शेतकऱ्याला काय, शेतकऱ्याचं
आणि एम आय डी सीमध्ये काय चालू आहे, भ्रष्टाचार चालू आहे, शेतकऱ्यावर अन्याय चालू आहे, त्याच्याबद्दल तुमची तळमळ सांगा.
भ्रष्टाचारी काय असे लोक जमिनी घेऊन
हां, आता पोरं तुमचे कामं करतील तिथं
काय काय
हां,
काय?
तळमळ सांगा त्याचं.
तळमळ सांगा, शेतकऱ्यावर कसा अन्याय चालू आहे शेतकऱ्याकडून.
तळमळ काय, आमची जमिनी कमी पैशात घेऊन चढ्या दराने हो खरेदी विक्री चालू आहेत. आम्हाला काय त्याचा मोबदला व्यवस्थित भेटला नाही.
आमच्या गावातल्या पोराला कामाला लावते ते.
कामाला नाही, काय नाही.
हां, लावलं तरी दहा दहा हजार काम करायला लावते, नाही का?
हम्म. बस का.